Massajog, तालुका केज, जिल्हा बीड येथील सरपंच कै संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झाला. या घटनेला आज तीन महिने पूर्ण होत आहेत. त्यांच्या मृत्यूची बातमी ऐकून पूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला होता. अतिशय निर्दयपणे, क्रूरपणे मारेकऱ्यांनी संतोष देशमुख यांचा खून केला. म्हणतात ना की शत्रूवरही अशी वेळ येऊ नये. एवढ्या भयानक पद्धतीने खूप हाल हाल करून त्यांना मारले गेले. तो दिवस आठवला की आजही डोळे भरून येतात. कवितेच्या माध्यमातून सरपंच कै संतोष देशमुख यांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न. नियतीने साधलेल्या डावाचा तो काळा दिवस मागे पडला. नियतीने साधलेल्या डावाचा तो काळा दिवस मागे पडला. काळजाचा ठाव घेणारा तुझा तो चित्कार आता काळाबरोबर विरत चालला. नियतीने साधलेल्या डावाचा तो काळा दिवस मागे पडला. काळजाचा ठाव घेणारा तुझा तो चित्कार आता काळाबरोबर विरत चालला. डोळे भिजतात तुझ्या मरणाची व्यथा ऐकून. डोळे भिजतात तुझ्या मरणाची व्यथा ऐकून. मन कळवळते, अंग शहारून येते. असा कोणता गुन्हा होता की गनिम असा निष्ठुर झाला? असा कोणता गुन्हा होता की गनिम असा निष्ठुर झाला? शत्रूलाही येऊ नये मृत्यू असा देऊन गेला. तुझ्या देहाची तडफड पाहून पाषाणालाही घाम फुटला असता. तुझ्या देहाची तडफड पाहून पाषाणालाही घाम फुटला असता. पण गिधाडांचं काळीज असलेले हैवान मागे हटले नाहीत. फासावर चढवतानाही अखेरची इच्छा विचारली जाते, पण या हैवानांनी चार थेंब पाणीही देऊ नये. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या विकृत पैदासीला, त्यांच्यातील राक्षसी वृत्तीला, मानवतेला काळीमा फासणाऱ्या या विकृत पैदासीला, त्यांच्यातील राक्षसी वृत्तीला किरड्याप्रमाणे ठेसायला हवं. तरच अशा विकृत मनोवृत्ती जन्म घेण्याआधी दहा वेळा विचार करतील. तरच अशा विकृत मनोवृत्ती जन्म घेण्याआधी दहा वेळा विचार करतील.